नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला उपयोगी ठरणारी आहे. जानेवारी महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेची ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण 15 गुणांची ही चाचणी आपली होणार आहे आणि ही सोडवण्यासाठी 1 तासाची वेळ ही दिली जाणार आहे. मित्रांनो, यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Standard 8 second unit test, subject English. Question 1, 6 गुणांसाठी आपल्याला पहिला प्रश्न दिला आहे. बघा, ए भागामध्ये आपल्याला do as directed म्हणून 4 शब्द दिलेले, त्याच्यात मिसिंग लेटर आहे एक एक, ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. दुसऱ्यामध्ये आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरप्रमाणे दिलेल्या गटातील शब्द लिहायचे आहेत. तिसऱ्या विभागामध्ये आपल्याला वर्ड चेन आहे ती आपल्याला कंप्लीट करायची. बघा, सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी अचूकरित्या दिलेली आहेत. आपण सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स मिळवायला मदत होईल. त्यानंतर question number 2, read the passage and do the activities. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित दिलेल्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करायच्या आहेत. Answer in one words. Tansen आणि दुसऱ्याचं आहे अकबर. उतार्यातूनच शोधून आपण उत्तरं लिहिलेली आहेत. दुसरं बघा, हू आणि हुम, कोण कोणाला, दिलेलं वाक्य कोणी कोणाला लिहिलेलं आहे ते आपण या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर A3मध्ये आपल्याला मॅच the sentence जोड्या लावायच्या आहेत. बघा, पहिल्याचं डी निगेटिव्ह, दुसऱ्याचं या पद्धतीने उत्तरं लिहायची आहेत. तिसऱ्याचं सी आणि चौथ्याचं ए. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा, 3 गुणांसाठी एक पोएम आपल्याला दिलेली आहे, तिचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर या पोएमवर आधारित विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा, पहिलं टायटल लिहायचं आहे पोएमचं, वरतीच दिलेले ट्रूथ. त्यानंतर पोएट, कवीचं नाव लिहायचं आहे, कवितेच्या खाली दिले आहे बघा. त्यानंतर किती कडव्यांची ही कविता आहे, टांझा, 4 कडवे आहेत ते लिहायचे मग. आणि स्कीम कोणती आहे तर ABCB या पद्धतीने लिहायचे. त्यानंतर या कवितेच्या आवडलेल्या 2 ओळी तुम्हाला लिहायच्या आहेत या पद्धतीने. बघा, या ठिकाणी लेक्चर्स पहिल्या 2 ओळी लिहिल्या आहेत, तुम्ही कोणत्याही 2 ओळी लिहा आणि त्या प्रश्नाचे मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्लिश विषयाची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.